नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी आज ज्या कोणत्या ताई नवीन जोडल्या गेलेल्या आहेत, म्हणजे आपले नवीन यूट्यूबच्या फॅमिली मेंबर झाले आहेत वर्षा फॅशनच्या, तर त्या ताईंसाठी सांगते, आपला रोज व्हिडिओ दुपारी 1 वाजता नवीन व्हिडिओ अपलोड होत असतो. म्हणजे आजचा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला मिळत असतो. मी आज जे काही कंटेंट बनवलेला असतो, व्हिडिओ बनवलेला असतो, मी तो दुसऱ्या दिवशी दुपारी 1 वाजता अपलोड करत असते आणि तो तुम्हाला आज बनवलेला व्हिडिओ उद्या बघायला मिळत असतो. आणि डेली मी व्हिडिओ दुपारी 1 वाजता अपलोड करत असते. कधीतरी बाय चान्स म्हणजे माझ्याकडून कधीतरी एखाद्या दिवशी मिस होतं, नाही तर मी रेग्युलरली आपले व्हिडिओ दुपारी 1 वाजता अपलोड करत असते. आणि शॉर्ट व्हिडिओ मी जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा कधी पण अपलोड करत असते, सकाळी किंवा संध्याकाळी. तर तुम्ही नवीन असाल आणि तुम्ही या अगोदरचे व्हिडिओ बघितले नसेल तर मी या अगोदर पण खूप सारे युजफुल व्हिडिओ दाखवलेले आहेत, जसे की blouse design, diy, old cloth reuse idea, old साडीचा रियूज, पायपुसणी, बस्कर, गोधडी म्हणजे छोट्या साईजमध्ये दाखवलेली आहे. परत त्याचबरोबर बॅग, हँडबॅग, पर्स, पाऊच, आठवडी बाजार पिशवी, साडी कवर, ब्लाऊज कवर, अजून पण याच्या व्यतिरिक्त पण खूप सारे व्हिडिओ आहेत. जर तुम्ही नसेल बघितले तर ते पण चेकआउट करा. मी तुम्हाला त्या सर्व व्हिडिओंची लिंक ह्या व्हिडिओचा जो टायटल असतो, या व्हिडिओच्या खाली जे टायटल असतं त्यावरती तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होतो आणि मग तिथे जाऊन तुम्ही खाली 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 जरी असं वरती वरती स्क्रोल केलं तर तुम्हाला सर्व व्हिडिओंची लिंक वन बाय वन मिळून जाईल. ठीक आहे, तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे छोट्या छोट्या ज्या स्ट्रीप असतात उरलेल्या आपल्या शिलाई कामातून, म्हणजे आपण काम करतो आणि छोटे छोटे काठ म्हणा किंवा अशा स्ट्रीप असतात वेगवेगळ्या कलरच्या, त्या आपल्या उरतात शिलाईतून, तर त्याचाच रियूज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात अगोदर आपल्याला हे जे दोन स्ट्रीप आहे ते एकमेकांवरती अशा ठेवून स्टिच करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने, चला मी मशीनवर दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी छोटे छोटे तुकडे पण वाया जाऊन देत नाही शिलाईतून उरलेले, त्याचा पण मी पुरेपूर उपयोग करतच असते. तर बघा अशा पद्धतीने तुमच्याकडे कोणतेही वेगवेगळ्या स्ट्रीप असतील, म्हणजे साधे आपले ब्लाऊजचे कापड, साडीचे कापड जरी उरलेले असले तरी ते पण तुम्ही अशा पद्धतीने वेगवेगळ्या कलरफुलमध्ये बनवू शकता. तर माझ्याकडे हे काठ होते तर ते मी अशा पद्धतीने स्टिच करून घेत आहे आणि वरतून त्यावरती आपण पुन्हा दाबटीप पण देऊन घेत आहोत. आणि काठाचा कपडा बघा थोडासा कडकमध्ये असतो, त्यामुळे फिनिशिंग पण छान येते आणि दिसायला पण अगदी सुंदर दिसते. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी एक कापड जोडून घेतलेले आहे. त्यानंतर कुठल्याही प्रकारची एक ताट प्लेट घ्यायची आहे मोठ्या साईजमध्ये किंवा मीडियम साईजमध्ये आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे राऊंड शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर हा जो राऊंड शेप ड्रॉ केलेला आहे तिथून आपण थोडंसं अर्धा इंच मार्जिन सोडूनच कटिंग करून घेत आहोत, म्हणजे जिथे मार्किंग केलेली आहे त्यापासून अर्धा इंच लांब. ठीक आहे, आता यानंतर कोणत्याही एका साईडने तुम्ही वरतून 2.5 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. तर बघा मी एका साईडने, कुठून पण एका साईडने तुम्ही 2.5 इंचावरती मार्क करू शकता.
आणि त्यानंतर ही जी प्लेट घेतलेली आहे आपण तिला अशा पद्धतीने हाफ सर्कलमध्ये आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. म्हणजे जसा शेप आपण ड्रॉ केलेला आहे तसाच कटिंग करून घेतलेला आहे. आता अस्तरसाठी मी दुसरा कपडा घेतलेला आहे आणि तो पण आपण ह्याच साईजमध्ये ह्याच आकारामध्ये कटिंग करू. बघा अस्तरचा कपडा पण मी अशाच आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. जी राईट साईड आहे ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि रॉंग साईड वरतून आहे, म्हणजे की आपल्याला कपडा पलटी मारल्यावर ही राईट साईड आपली बाहेरून येणार आहे. तर अशा पद्धतीने आपण यावरती स्टिच करून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडत असेल, शिवणकामाचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला. तर बघा अशा पद्धतीने आपण ह्या आकारामध्ये स्टिच करून घेतलेले आहे आणि त्यानंतर आपण यावरती दाबटीप पण देऊन घेत आहोत. म्हणजे आपल्याला इथे कुठल्याही प्रकारच्या झीपचा वापर करायचा नाही आहे आणि चैन, झीप, रनर कुठल्याही प्रकारचा वापर करत नाही आहोत आपण. आणि तरी पण खूप सुंदर असं आपलं हे orgnizer म्हणा, wallhanging बनून तयार होणार आहे आणि खूप usefullvideo आहे, नक्कीच तुम्हाला याचा उपयोग होणार आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी इथे दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आता खालच्या कापडाला पण राहिलेल्या आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेऊया. बरं, त्यानंतर मी इथे एक गोणी घेतलेली आहे आणि अजून एक ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे आणि गोणीला आपण अशा पद्धतीने पुन्हा सर्कल ड्रॉ करून घेत आहोत, जसं आपण अगोदर केलं होतं सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, तर बघा गोणी पण मी सेम आपण जी प्लेट घेतली होती त्याच मापाचा सर्कल कट केलेला आहे. अस्तरसाठी पण एक कपडा घेतलेला आहे आणि एक काठाचा भागाचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. म्हणजे दोन भाग केले, मध्यभागी गोणी, सर्वात खाली अस्तर आणि वरतून आपण काठाचा जो कपडा घेतलेला आहे तो. ठीक आहे, आता आपल्याला पूर्ण बाजूने स्टिच करून घ्यायचा आहे. अगोदर मी मध्यभागी टाचणी लावून घेत आहे, जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण कडेकडेने स्टिच करून घेतलेले आहे अगोदर आणि त्यानंतर एक्स्ट्राचा पार्ट कट करून घेऊया आणि आपण यावरती मध्ये मध्ये पण आडव्या उभ्या टिपा मारून घेणार आहोत, जेणेकरून आपली गोणी, अस्तर ते सर्व कापड एकमेकांशी मजबूत राहील. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी यावरती तिरपे तिरपे टिपा मारून हे अस्तर, गोणी आणि हे वरचं मेन फॅब्रिक जोडून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण हा जो तयार केलेला हाफ सर्कल आहे तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवून यावरतीच स्टिच करून घ्यायचे आहे. तर चला आपण या ज्या वरचा सर्कल आहे त्यावरती व्यवस्थित अशी स्टिचिंग करून घेत आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तो पण आपण कटिंग करून घेऊया, थोडंफार एक्स्ट्रा वाटत असेल तर. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपलं हे पॉकेट तयार झालं आहे. आता कुठलाही तुम्ही एक कपडा घ्यायचा आहे आणि त्याला साधारण 2 ते 2.5 इंच रुंदीची तिरपी पट्टी कट करून घ्यायची आहे. मी इथे गोल्डन कलरचा कपडा घेतलेला आहे आणि ह्या तिरप्या पट्ट्या एकमेकांना अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, वरून दाबटीप पण देऊन घेत आहे आणि हा जो आपण पूर्ण राऊंड शेप बनवलेला आहे त्याला आपल्याला अशा पद्धतीने कडेकडेने मोठी मोठी पायपिंग करून घ्यायची आहे. तुम्ही कुठलाही कपडा घेऊ शकता, पण मी माझ्याकडे जो अवेलेबल होता तो घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला अगोदर राईट साईडनी ठेवून घ्यायची आहे, जी कोणती तुम्ही पट्टी स्ट्रीप कट करून घेतलेली असेल ती. ठीक आहे. आणि अशा पद्धतीने सर्वात अगोदरचा जो भाग आहे त्याची मी शिलाई थोडी उधळून घेतलेली आहे आणि त्याला आपण अशा पद्धतीने अर्धा इंचाची फोल्ड करून घेतलेली आहे आणि वरतून तो दुसरा पार्ट स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपण हा बॅक साईडने पलटी मारून घेतलेला आहे गोल्डन कलरचा कपडा आणि त्यावरती आपण डबल फोल्ड करून पूर्ण याच्यावरती दाबटीप देऊन घेत आहोत आणि ही पूर्ण पायपिंग करून घेते मी. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या पूर्ण सर्कलला पायपिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे. आता यानंतर आपण इथे मी रेडीमेड नाडी घेतलेली आहे. तुम्ही रेडीमेड ऐवजी अशी कापडाची पण बनवू शकता अशा पद्धतीने. ठीक आहे. जशी तुमच्याकडे जर ही अवेलेबल नसेल तर तुम्ही कापडाची बनवायची आहे. आता इथे आपल्याला इथे असा सेंटरला एक मार्क करून घ्यायचा आहे. ठीक आहे. मी जिथे सेंटर आलंय त्या सेंटरला अशा पद्धतीने मार्क करून घेतलेला आहे. पुन्हा एकदा दाखवते मी तुम्हाला. तर बघा अशा पद्धतीने मी इथे सेंटरला मार्क करून घेतलेला आहे, एकदम जवळून दाखवत आहे. आणि ही जी आपण तयार केलेली आहे म्हणजे रेडीमेड नाडी घेतलेली ती अशा पद्धतीने आपल्याला इथे स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने मी खालच्या साईडने ठेवून घेतलेली आहे आणि यावरतीच आपण स्टिच करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे सेंटरला स्टिच करून घेतलेली आहे. ही नाडी व्यवस्थित अशी पक्की स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर मी तुम्हाला याच्यामध्ये मोबाईल पण ठेवून दाखवते. तर बघा आपला मोबाईल पण आरामात यामध्ये बसतो, म्हणजे तुम्ही चार्जिंगला वगैरे लावण्यासाठी अशा पद्धतीचे हे बनवू शकता wallhanging. ठीक आहे. तर मी तुम्हाला हे भिंतीला पण लावून दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे भिंतीला टांगून घेतलेलं आहे आणि जवळच आपला बोर्ड पण आहे, तर तिथेच आपल्याला असं मोबाईल त्यामध्ये ठेवून चार्जिंगला पण वगैरे ठेवायला बरं पडेल. म्हणजे कुठेही आपला मोबाईल इकडे तिकडे ठेवायला अडचणच येते ना चार्जिंगला, तर अशा पद्धतीने तुम्ही लावून ठेवू शकता. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही यामध्ये काही पण ठेवू शकता. तुमचं टेलरिंगचं वगैरे मटेरियल जरी काही ठेवायचं असेल छोटं मोठं, ते पण तुम्ही सापडत नसेल ते मटेरियल ठेवू शकता. त्याचबरोबर काही तुम्हाला असंच जे कोणत्या वस्तू स्टोअर करून ठेवायच्या असतील त्या तुम्ही ते आरामात स्टोअर करून ठेवू शकता. त्याचबरोबर मोबाईलचा होल्डर म्हणून पण याचा वापर आपण करू शकतो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.